महाराष्ट्र सरकारकडून अनेक योजना राबवण्यात येतात. यात गर्भवती महिलांसाठी अनेक योजना आहेत. त्यांपैकीच एक आहे baby care kit योजना. माता आणि नवजात बाळांच्या आरोग्यासाठी सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीस पासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. सरकारने सुरू केलेले हे पाऊल नवजात बाळांच्या आरोग्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरलंय. या योजनेनुसार लाभार्थ्यांना शासकीय रुग्णालय अथवा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पहिल्या प्रसूतीवेळी जन्माला येणाऱ्या नवजात बाळाला दोन हजार रुपये किमतीचं बाळाच्या उपयोगातील बेबी केअर किट देण्यात येतं. पण या योजनेचा लाभ कसा घ्यायचा जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेबी केअर किट योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणं अनिवार्य असतं. यासाठी प्रसूतीनंतर दोन महिन्यांच्या आत अर्ज करणं अनिवार्य सांगण्यात येतं. हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविका मदत करू शकतील. अर्ज प्रक्रिया कशी आहे तेही समजून घेऊयात. योजनेचा अर्ज स्क्रीनवर दिसत असलेल्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तुम्ही येथे अर्ज केल्यावर नवजात बाळाच्या आईला किट प्रदान केलं जाईल. खरं तर ही योजना सुरू करण्यामागे सरकारचा महिलांची प्रसूती अधिकाधिक रुग्णालयात व्हावी असा हेतू आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि सरकारी रुग्णालयात जन्म घेणाऱ्या बालकांनाच बेबी केअर किट मिळतं हेही लक्षात घ्या. ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि सरकारी रुग्णालयात मुलाचा जन्म झालाय तेथेच बेबी केअर किट देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय दुसरी कोणतीही ऑफलाईन किंवा ऑनलाईन नोंदणीकृत प्रक्रिया अद्याप उपलब्ध करण्यात आली नाहीये. आता या बेबी किटमध्ये कोणत्या गोष्टी देण्यात येतात याचीही माहिती घेऊयात. अर्ज केल्यावर जवळपास दोन हजार रुपये किमतीचं सामान या किटमधून मिळतं. यात नवजात बाळाचे कपडे, एक गादी, टॉवेल, डायपर, मालिश तेल, थर्मामीटर, मच्छरदाणी, ब्लँकेट, खेळणी, शॅम्पू, नेलकटर, हातमोजे, पायमोजे, body wash liquid, hand sanitiser आणि ओल्या बाळंतिणीसाठी गरम कपडे यांचा समावेश असतो. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.